नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनणार आहेत माझी आवडती रेसिपी उन्हाळा वाळवणामधील रेशनच्या तांदळाच्या चकल्या. ह्या मला खूपच आवडतात, बनवायलाही खूपच सोपी आहेत आणि तुम्ही येथे बघू शकता तेलामध्ये टाकताच किती छान फुलून येत आहेत. ह्या चकल्या बनवायला तर सोपी आहेतच, पण खायला पण छान रुचकर लागतात. मला जेवणासोबत तसेही जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा ह्या खायला खूपच आवडतात. माझ्या मुलाला पण खूप आवडतात. सर्वांनाच ह्या आवडतील अशा ह्या चकल्या बनतात. बनवायला सोपी असल्यामुळे तुम्ही ह्या भरपूर बनवून ठेवू शकता आणि वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग झटपट अशा ह्या चविष्ट चकल्या कशा बनवायच्या ते पाहूया. चकल्या बनवण्यासाठी येथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तो चाळणीने चाळून त्यामधील काही काळी कचरा असेल ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून मी हे छान रगडून धुवून घेणार आहे. याला पावडर लावलेली असते त्यामुळे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एकदा धुतल्याने याचं अजिबात स्वच्छ होत नाही. तो छान चार ते पाच वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. येथे मी एकच दार धुवून दाखवत आहे, परंतु मी साईडला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही येथे बघू शकता मी एका चाळणीमध्ये हा निथळत ठेवलेला आहे. याला अजिबात भिजत घातलेला नाही. स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलं, नंतर त्यामधील पाणी निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर कॉटनचा एक कपडा अंथरलेला आहे. घरामध्येच आपल्याला फॅनखाली हा तांदूळ सुकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे मी छान असे कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेतले आहे आणि तो छान वाळवून घेतला आहे. त्यानंतर मी गिरणीमधून याचे पीठ दळून आणलेले आहे. चकली बनवण्यासाठी आपण जे तांदळाचं पीठ दळून आणलेलं होतं त्यापैकी दोन पातेले मी येथे मोजून घेतलेले आहे. दोन पातेले पिठासाठी मी सुरुवातीला एक पातेलं फुल पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यातील अर्धे पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. येथे तुम्ही बघू शकता मी चमच्याने ते पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. मला आवश्यकता लागली त्यामुळे मी राहिलेलं अर्ध पातेलंसुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. परत मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ते थोडं घट्टच वाटत होतं म्हणून मी एक पातेलं पाणी आणखी घेतलं. त्यामधील थोडं थोडं पाणी घालून मी व्यवस्थित त्याचं मिक्स करून घेतलं आणि तिसरं पातेलंसुद्धा संपूर्ण पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या तीन पातेले पाण्यामध्ये आपलं व्यवस्थित असं बॅटर बनलेलं आहे. आता हे आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये आरामशीर टाकू शकतो. हे बघा, असं चमच्यातून धार पडेल एवढं इतपत मी पातळ केलेलं आहे. त्यानंतर दुसरं एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी तीन पातेले पाणी घालून घेतलेलं आहे.
सुरुवातीला तीन पातेले वापरले होते, नंतर तीन पातेले, असे एकूण सहा पातेले पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पिठासाठी तीन वाट्या पाणी येथे आपल्याला लागणार आहे. मी पाण्याला छान उकळी आणून घेतलेली आहे. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी जिरे घालून घेत आहे. तुम्ही तुमचे पीठ कमी जास्त असेल तर याचे प्रमाणसुद्धा, मसाल्यांचे प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. मी अर्धी वाटी जिरे घालून घेतलेले आहे. जिऱ्यामुळे छान चव लागते. यानंतर यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट घालून घेत आहे. तुम्हाला चकलीचा लाल रंग आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा रंग पांढरा शुभ्र येईल. मी येथे लाल तिखटच वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. हे सर्व पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते, त्यामुळे सुरुवातीलाच हे घालून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी एक चमचा फुलखार घातलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी पोहे खाण्याचा एक चमचा मी फुलखार घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी हे सर्व चुलीवरच करून घेत आहे. हे करत असताना चुलीमधील लाकडं मी थोडे कमी केलेले आहे आणि मीडियम आचेवरच मी यामध्ये थोडं थोडं करत सर्व बॅटर घालून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एका हाताने मी पळीने सतत फिरवत आहे आणि दुसऱ्या हाताने मी बॅटर घालून घेत आहे. तुम्हाला कोणी मदतीला सोबत असेल तर कोणाची मदत घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, सर्व बॅटर येथे मी घालून घेतलेलं आहे. सध्या हे आपल्याला पातळ दिसत असलं तरी ते जसं जसं शिजेल तसं तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. पाण्यामध्ये बॅटर घातल्यापासून वीस मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आता बॅटर घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता, छान घट्टसर हे बॅटर झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर गॅसवर शिजवत असाल तर मीडियम ठेवा आणि चुलीवर करत असाल तर आच थोडी कमी करा आणि कमी आचेवर हे छान मी वीस मिनिटाकरता शिजवून घेते. दर पाच मिनिटांनी याला छान खालपासून आपल्याला पळीने खालीवर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, एकूण आपल्याला एक तासाचा वेळ याला लागलेला आहे. एक तासाने तुम्ही बघू शकता, छान असं आपल्याला हे चकलीचं बॅटर शिजलेलं आहे. याला कोणी घाटा म्हणतो, कोणी चीकसुद्धा म्हणतो. तर हे आपलं शिजून झालेलं आहे. हे शिजलंय कसं ओळखायचं तर याचा रंग ट्रान्सपरंट झालेला आहे आणि हे पळीचं तुम्ही बघू शकता व्यवस्थित याला घट्टसरपणा आलेला आहे. हे तुम्ही जर पळीला थोडं बॅटर घेऊन असं टाकून बघितलं तर ते खाली पडत नाही आहे, चमच्याला चिकटलेलं दिसत आहे आणि त्यांचा असा लांबट पदर सुटलेला दिसत आहे. तो हवेने हलतोय, तोडून असं हलवलं तर बघा कसं दिसतंय. म्हणजेच आपल्या बॅटरला चिकटपणा आलेला आहे आणि त्याचा व्यवस्थित असा हा चीक शिजलेला आहे. चला तर मग झटपट याच्या चकल्या घालूया. सर्व चीक थंड होऊ नये यासाठी मी काही चीक एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेला आहे, राहिलेला झाकून ठेवला. त्यानंतर चकल्याचा एक साचा घेतलेला आहे, त्यामध्ये मी बॅटर भरून घेतलेलं आहे. हे बघा, साच्याला मी झाकण लावून घेतलेलं आहे. साचा मी पूर्ण भरून घेतलेला आहे. यामध्ये हवा अजिबात राहायला नको, नाहीतर मग चकल्या तुटतात. तुम्ही बघू शकता किती छान चकल्या घातल्या जात आहे. घालायला अगदी पटापट होतात. तुम्हाला जर कोणी मदतीला असेल तर भरपूर अशा चकल्या अगदी कमी वेळामध्ये बनवून होतील. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या चकल्या इथे घातलेल्या आहे. काही मी बाजूला सुद्धा घातलेल्या होत्या. खूप साऱ्या अशा चकल्या बनलेल्या होत्या. ह्या चकल्या मी एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस छान कडकडी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा चकल्या बनलेल्या आहे. खूप साऱ्या ह्या चकल्या बनलेल्या होत्या. आता मी बाजूलाच तेल गरम करायला ठेवलेले आहे. तुम्हाला काही चकल्या मी तळून दाखवते. तुम्ही येथे बघू शकता तेलामध्ये टाकताच चकल्या किती छान फुलून येत आहे. येथे मी लाल तिखट वापरलेलं आहे, त्यामुळे त्यांचा रंग गुलाबी येत आहे. तुम्हाला अगदी पांढऱ्या शुभ्र चकल्या हव्या असल्यास तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर करू शकता किंवा फक्त जिरे आणि मीठ वापरून सुद्धा चकल्या बनवू शकता. तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यामध्ये फक्त जिरे घाला आणि मीठ घाला, थोडासा फुलखार घाला, एकदम चविष्ट लागतील आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आहेत ना अगदी सोपी बनवायला आणि खायला खूपच टेस्टी. तर मग तुम्हाला ह्या चकल्या कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडली असल्यास लाईकसुद्धा करा.